नमस्कार मित्रांनो, आता महिलांसाठी ला राबवली जाणारी महत्त्वाची योजना ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि आता फेब्रुवारी महिना पूर्ण उलटलेला आहे, संपंगी संपलेला आहे आणि आज एक मार्च. तर मित्रांनो, फेब्रुवारीचा हप्ता हा जो महिलांच्या खात्यावर आलेला नाही आहे, तर त्याचे काय कारण आहे नेमकं ते आता आपण थोडक्यात बघू. तर लाडक्या ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच साऱ्या या ज्या ला डॉ कागदपत्राची पडताळणी न करता पात्र केलेल्या ज्या महिला आहे आता त्यांचं व्हेरिफिकेशन चालू आहे आणि जे निकाशाच्या निकाशात न बसणाऱ्या ज्या महिला आहे त्यांना आता अपात्र करा करायला सरकारने आता सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये फोर व्हीलर असेल, टॅक्स भरणारे असतील किंवा अडीच लाखांवरती उत्पन्न ज्यांचं आहे ते असतील, असे लाभार्थी महिला ज्या लाभार्थी आहे त्यांना आता अपात्र करायला सुरुवात झालेली आहे. आणि या अपात्रतेमुळं बऱ्याच साऱ्या ज्या पात्र महिला आहे आता त्या योजनेच्या प्रतीक्षित आहे प प्रतीक प्रतीक्षेत आहे. तर त्याचं आता जे हे फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्चचा हप्ता हे दोन्ही पण हप्ते मा महिलांच्या खात्यावरती आता या महिन्यामध्ये येणार आहे. तर आता हे व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर लवकरात लवकरात हे हप्ता जे दोन्ही हप्ते तीन हजार रुपये हे महिलांच्या खात्यावर येतील असं एक महत्त्वाचा अपडेट आहे. तर एक जवळपास नऊ लाख महिला आहे, महिला लाभार्थी आहे या योजनेतून आता वगळण्यात येत आहे. तर आता आणखी याची आकडेवारी टप्प्याटप्प्याने समोर येत जाईल आणि आणखीसुद्धा याच्यामध्ये बरेच साऱ्या महिला लाभार्थी आहे या लाडक्या बहीण योजनेच्या या अपात्र होतील. तर आता याच्यामुळे थोडा वेळ लागू शकतो आणि लव काही कालावधीनंतर हे जे दोन महिन्याचे जे हप्ता आहे फेब्रुवारी आणि मार्चच्या, हे दोन्ही हप्ते महिलांच्या लाभार्थ्याच्या खात्यात येणार आहे. त्याच्यामुळे कुठली कांची काळजी करण्याची, कुठली चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. ज्या लाभार्थ ज्या योजनेत पात्र होणाऱ्या ज्या महिला आहे त्यांना हा लाभ कायमस्वरूपी चालू राहणार आहे असं आश्वासन देखील सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर ही एक छोटीशी माहिती होती.